मी परिवर्तन करणार म्हणल्यानंतर काय वाटतंय? हे 100% कुठंतरी नेऊन आपल्याला फसवणार, आपलं नुकसान करणार, साहजिक आहे. बघा, इथं जेवढे नवीन लोक आहेत ना, हे नवीन लोक एका कॉलमध्ये आलेले नाहीत. त्याला 50 वेळेस फोन करावा लागलेला आहे, त्याला त्याच्या घरापर्यंत जाऊन आणावं लागणार आहे. खरं आहे की नाही? अहो, सत्य कळतच नाही कुणाला. आणि तीच भावना माझी होती. मला त्या व्यक्तीनं म्हटलं की सर, तुमच्या जीवनामध्ये 100% परिवर्तन होणार आहे, तुमचं गाडी होईल, तुमचा बंगला होईल, तुमचं सगळंच होईल. मी म्हणलं 20 वर्ष ड्युटी करून नाही झालं आणि तुमच्यामुळं काय होणार आहे, बरोबर ना? त्यावेळेस मी त्यांना एकाच वाक्यात बोललो की सर, हे कुठली स्कीम वगैरे असेल तर प्लीज मला सांगू नका, या अशा भानगडीमध्ये पडायला मला अजिबात वेळ नाहीये, लक्षात घ्या. त्यावेळेस सर मला बोलले की सर, एक तर तुम्ही शिक्षक आहात, दुसरी महत्वाची गोष्ट तुम्हाला विषय काहीच माहित नाही, माहिती करून घेण्याच्या अगोदर तुमच्यासारख्या व्यक्तीकडून हे बोलणं योग्य वाटतं का? त्यावेळेस मला सुद्धा वाईट वाटलं की यार आपलं चुकतंय, एक माणूस एवढ्या लांबून लातूरला आला, बरोबर ना, आणि आपण इथल्या इथं त्या व्यक्तीला भेटू नये ही फार मोठी चूक आहे. मी बोललो की सर काही हरकत नाही, 4:30ला शाळा सुटेल, 5:30 पर्यंत मी लातूरला पोहोचतो, आपण बसूयात आणि चर्चा करूयात. मनातल्या मनात विचार असा केला, जायचं, चहा प्यायचा आणि नीट घरी निघून जायचं. 4:30ला शाळा सुटली, 5:30ला लातूरला पोहोचलो. सर उदयश्री हॉटेल, दयानंद कॉलेजच्या समोर एक मोठं हॉटेल आहे, त्या हॉटेलला सर थांबलेले होते. सरांना फोन केला की सर मी इथं आलोय. त्यावेळेस सर वरून खाली आले हॉटेलमधनं, तिथे येवले चहाच्या स्टॉलवरती आम्ही चहा घेतला. सर मला बोलले की विषय मोठा आहे, प्रोजेक्ट मोठा आहे, जीवनात परिवर्तन करणारा प्रोजेक्ट आहे, आपण रूम मध्ये बसून चर्चा करूयात. पायऱ्या चढता चढता माइंडला एकच कमांड दिली, किती जरी भारी बोललं तरी जाळ्यात अडकायचं नाही, लक्षात घ्या. कारण माइंडसेट असा होता की हा माणूस मला कुठेतरी नेऊन अडकवणार आहे, मला कुठेतरी नेऊन पैसे भरायला लावणार आहे आणि त्याच्यामध्ये माझं नुकसान होणार आहे, हे माझ्या मनामध्ये मेसेज बसलेला होता. मग मी सरांना ऐकण्यासाठी बसलो, सर माहिती सांगत होते, बरोबर, मी माहिती ऐकत होतो. जसजशी माहिती पुढे जात होती आतलं निगेटिव्ह माइंड पॉझिटिव्ह व्हायला सुरू झालं. सगळ्यात शेवटी सरांनी विचारलं कसं वाटतंय सर? त्यावेळेस मी बोललो सर तुम्ही फार भारी बोललात, तुम्ही जेवढं चांगलं बोललात जर तेवढे चांगले प्रोडक्ट असतील तर निश्चितच विचार करायला काही हरकत नाही, पण मी काम करेल का नाही गॅरंटी नाही, पण प्रोडक्ट मात्र निश्चित वापरतो. कारण मला हे पूर्ण माहिती बघा, श्याम सरांनी अतिशय सुंदर प्रोडक्टचं प्रेझेंटेशन दिलेलं आहे, बरोबर ना? त्यांनी अगदी 1940 पासून 2025 पर्यंत चित्र आपल्या समोर ठेवलेलं आहे. Yes or no? एवढं जीव तोडून अगदी घामाघूम होऊन त्या व्यक्तीने या ठिकाणी, लक्षात घ्या, ज्यावेळेस मी सरांना मार्च 2020 हा माझ्या जीवनाला कलाटणी देणारा दिवस आहे मित्रांनो. 8 मार्च 2020 ला सरांनी आम्हाला या ठिकाणी औरंगाबाद संभाजीनगरला एक मोठा प्रोग्राम होता, त्या प्रोग्रामला त्या ठिकाणी घेऊन गेले आणि जीवनच बदललं. बघा, एक इव्हेंट, एक घटना माणसाच्या जीवनाला टर्निंग पॉइंट देऊ शकते, एक विचार माणसाचं अख्खं जीवन बदलू शकतं. तुम्ही फार भाग्यवान आहेत की आज तुम्हाला कुणी ना कुणी जोर जबरदस्ती करून गाडीत घालून गाडीवर बसवून 50 फोन करून या ठिकाणी तुम्हाला बोलवलंय. ज्या व्यक्तीनं बोलवलंय त्याच्यासाठी निश्चितच आपण थँकफुल राहिलं पाहिजे, लक्षात घ्या.
आज या ठिकाणी बघा, आज त्या दिवशी ज्यावेळेस आम्ही कामाला सुरुवात केली आणि सगळ्यात मोठी घटना बघा, जर एखाद्या व्यक्तीच्या जीवनाचं कल्याण करायचं असेल ना, ईश्वर तशी परिस्थिती निर्माण करतो, बरोबर? हे बघा, मला ज्या व्यक्तीने या सिस्टम मध्ये आणलं, तुम्हाला कुणी ना कुणी ओळखीच्या व्यक्तीने इथं बोलवलंय, अनोळखी व्यक्तीने बोलवलंय का? नाही बोलवलं. पण मला जी व्यक्ती ही ऑपॉर्च्युनिटी देत होती, एका तिसऱ्याच व्यक्तीने माझा नंबर त्यांना दिलेला आहे. लक्षात घ्या, तिसऱ्याच व्यक्तीने माझा नंबर दिला आणि माझ्यासाठी ते अनोळखी व्यक्ती होते. म्हणजे मी आताच काय बोललो की आपण सगळे भारतीय लोक आहोत, आपल्या दिवसाची सुरुवात हे ईश्वराच्या आराधनेने, पूजेने होते, बरोबर ना? एक लक्षात घ्या, आपल्याला माहिती आहे की आपला श्वास घेण्याची सुद्धा आपली अवकात नाही, ताटातला घास सुद्धा आपण तोंडात घालू शकत नाही. जे काही घडतंय ते युनिव्हर्सच्या मर्जीनं घडतंय, ईश्वराच्या मर्जीनं घडतंय. एक अनोळखी व्यक्ती माझ्या आयुष्यामध्ये आला, त्यांनी मला बिझनेसचं प्लॅन प्रेझेंटेशन दाखवलं, औरंगाबादला संभाजीनगरला घेऊन गेलं. तो कार्यक्रम पाहिल्याच्या नंतर माझं पूर्णपणे माइंड वॉश झालं, माझं विजन क्लिअर झालं, माझं मिशन क्लिअर झालं. कारण का की मला माझ्या मनामध्ये एक असा इगो होता की मी तर जिल्हा परिषदचा शिक्षक आहे आणि माझ्यासारख्या माणसाचं काम आहे काय? जिल्हा परिषद शिक्षक म्हणजे साधी गोष्ट आहे हा? किती लोक आहेत तिथं, आहेत का काही? विचार करा, साधे आहे का? नोकरी लागते का? हा? आणि माझ्यासारखा एवढा भारी माणूस असं जाऊन लोकांना मस्के मारायचं हे आपलं काम आहे का? प्रत्येकाची भावना तेच असते. एक इगो माझ्या मनामध्ये दडलेला होता. भलेही इकडे कर्जाचा बोजा करून ठेवू, पण कॉलर टाईट करून सांगतो ना आपण की मी असं आहे, मी तसा आहे, बरोबर ना? एक लक्षात घ्या, तर ती माझ्यामध्ये जो इगो होता, एक अहमभाव होता, ज्यावेळेस मी तो प्रोग्राम अटेंड करत होतो, तो प्रोग्राम अटेंड करत असताना भारी क्वालिटीचे लोक, माझ्यापेक्षा एकदम क्लासचे लोक, प्राध्यापक लोक, डॉक्टर लोक, इंजिनियर लोक, मोठे मोठे बिझनेसमॅन लोक, मोठे मोठे शेतकरी, इन्व्हेस्टर, अशा क्वालिटीचे लोक त्या ठिकाणी स्टेजवरती येत होते आणि सांगत होते की ह्या व्यवसायाला गेल्या मी 4-5 वर्षापासून करतोय, मी एवढं इन्कम केलं, मी तेवढं इन्कम केलं. लक्षात घ्या, सगळ्यात शेवटी एक व्यक्ती आली, ती मात्र माझ्या देशातली होती. त्यांनी त्यांचं नाव सांगितलं की माझं नाव किशोर आहिरे, जिल्हा परिषदला शिक्षक होतो, पण आता या व्यवसायाच्या माध्यमातून 25 लाख रुपये कमवतो. 25 लाख कमवतो म्हटलं त्या व्यक्ती. मला सगळंच पटलं, पण 25 लाख हा आकडा काही माझ्या पाईपलाईन मध्ये जात नव्हता. कारण आपल्याला पटतंय किती, 50,000 लाख रुपयापर्यंत ठीक आहे, भेटू शकतील, पण त्याच्या पुढचं जर कुणी बोलत असेल 100% शंका घ्यायला चान्स आहे की नाही? मी कार्यक्रमाची वाट बघितली, कार्यक्रम झाल्यानंतर डायरेक्ट मी त्यांना जाऊन भेटलो. तुम्ही येणार आहेत सर आता काही दिवसानंतर, तुम्ही त्यांना बोलू शकता की निजाम सर तुम्हाला असं बोलले होते का? लक्षात घ्या, त्यांना भेटल्यानंतर सर सगळं पटलं, प्रॉडक्ट नंबर 1, कंपनी नंबर 1, सगळं नंबर 1, पण हे 25 लाख रुपये येतात हे मला काही पटत नाही, मला बघायचं.
अक्षरशः सरांचा मी आयडी चेक केला. मी मला बँकेतलं बघायचं आहे, हे आयडीचं सांगू नका, कॉम्प्युटरवरची गेम आहे, बरोबर ना? लक्षात घ्या, आयडीचं त्यांच्या अकाउंटवरचं एका ICICIचं ऍप होतं, त्यांनी त्या ऍप उघडून दाखवलं, आठवड्याला 2,10,000. श्याम सरांनी इथं दाखवलं ना, आठवड्याला जास्तीत जास्त एक व्यक्ती 2,10,000 म्हणजे महिन्याला 8,40,000, म्हणजे वर्षाला 1 CR. एक आयडी 1 करोडचं पॅकेज देऊ शकते जर आपण त्या पद्धतीनं काम केलं तर. ही काही जादूची छडी नाही. लोकांची भावना अशी असते की अशी चुटकी वाजवली आणि जीवनामध्ये परिवर्तन झालं. लक्षात घ्या, मी त्यांना बोललो, त्यांनी सरांनी मला दाखवलं. मी म्हणलो बस सर, सीतावरून भाताची परीक्षा, एक आयडीला 2,10,000 आठवड्याला येत होते. सरांचे 3 आयडी 2,10,000 रुपये इन्कम आठवड्याला होतं. टोटल कॅल्क्युलेशन केलं तर 25-26 लाख रुपयाच्या पुढे त्यांचं इन्कम जायचं. मनामध्ये एकच भीष्म प्रतिज्ञा घेतली, काम असं करायचं की लगा सगळ्या सगळ्या महाराष्ट्राने याद केलं पाहिजे, सगळीकडे आपली छाप उमटली पाहिजे. लातूरला आलो, लॉकडाऊन लागलं, शाळेला सुट्ट्या मिळाल्या, सुट्ट्यामध्ये घाबरून घरात नाही बसलो. काम त्या सुट्ट्याचं, त्या विपत्तीचं, लक्षात घ्या, विपत्ती होती, लोकांना मरणाची भीती होती, त्याही परिस्थितीमध्ये आम्ही घराच्या बाहेर पडलो, लोकांना सांगत गेलो, सांगत गेलो, सांगत गेलो. त्याचा परिणाम असा झाला मित्रांनो, कंप्लीट 24 महिन्यामध्ये नॅशनल टीम कोऑर्डिनेटर या रँकवरती मी या सिस्टममध्ये पोहोचलो आजच्या तारखेमध्ये. लक्षात घ्या, त्याच्या पुढची रँक CTC star Pearl या रँक पर्यंत या ठिकाणी पोहोचलो. मी इथपर्यंत पोहोचलो याच्यामध्ये अजिबात समाधान नाही मित्रांनो. सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की आज शेकडो लोकांच्या जीवनामध्ये परिवर्तनाची लाट माझ्या एका डिसिजनमुळे या ठिकाणी आली. आणि आज तुम्ही बघितलं, ज्या व्यक्तीला तुम्ही ऐकलं, श्याम जाधव, लक्षात घ्या, ज्या वेळेस तो लॉकडाऊन मध्ये जॉईन होण्यासाठी आला होता त्यावेळेस त्याची परिस्थिती काय होती आणि आज त्याची परिस्थिती काय, मी जवळून बघतो. जेवढे कोटवाले आले एवढेच आहेत, वेगवेगळ्या ठिकाणी भरपूर लोक या ठिकाणी जवळपास 25,000 पेक्षा जास्त लोकांच्या कुटुंबापर्यंत पोहोचण्याची संधी या सिस्टमच्या माध्यमातून या ठिकाणी मला मिळाली. शेकडो हजारो लोकांना या ठिकाणी रोजगाराची अतिशय चांगली संधी या ठिकाणी उपलब्ध झाली. आणि सगळ्यात महत्वाचा विषय, हे सगळे जे प्रॉडक्ट्स आहेत ना मित्रांनो, हे पूर्णपणे भारत सरकारच्या आयुष मंत्रालयाने प्रमाणित केलेले प्रॉडक्ट्स आहेत. लक्षात घ्या, आज तुम्ही इथं आलाय, हे तुम्हाला सगळं ऐकायला मिळालं. सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की तुमची भूमिका इथं काय आहे, तुम्हाला इथं नेमकं काय करायचं आहे. पहिलंच मी क्लिअर कट तुम्हाला या ठिकाणी सांगतोय की या ठिकाणी कुठलीही दामदुप्पट दामचौपट योजना सांगण्यासाठी तुम्हाला त्या व्यक्तीने इथं बोलवलेलं नाहीये.